नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
आज आपण कच्च्या केळीची भजी कशी करायची ते बघणार आहोत. कच्च्या केळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असते, त्यामुळे रोजच्या जेवणात एक तरी कच्चं केळ खायला पाहिजेत. कच्च्या केळीमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती खूप प्रचंड वाढते. त्याच्यामध्ये फायबरसुद्धा भरपूर असतात आणि फायबरचे फायदे तर आपल्याला माहीतच आहे. शिवाय अतिशय कुरकुरीत अशी केळीची भजी खायला खूप खमंग लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कच्च्या केळीची भजी बनवण्यासाठी मी इथे अगदी कच्ची केळी घेतली आहे. तर आपल्याला कच्ची केळी म्हणजे अगदी झाडाला तोडल्यानंतर आपल्याला लगेच याचा वापर करायचा आहे, कारण ही जर केळी 1 ते 2 दिवस जरी अशी बाहेर रूम टेम्परेचरला राहिली तर याची पिकण्याची क्रिया सुरू होते. तर अगदी टणक अशी आपल्याला हाताने न दबणारी अशा प्रकारची आपल्याला कच्ची केळी घ्यायची आहे. तर याची साल काढणं फार कठीण असतं, त्यामुळे याची साल काढण्याची एक ट्रिक मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. तर याला चाकूच्या साहाय्याने असे पूर्ण केळीच्या ज्या शिरा असतात त्याला कट मारून घ्यायचे आणि अशा पद्धतीने याची साल आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. थोडीसं कठीण जातं साल काढायला, परंतु अशा पद्धतीने आपल्याला साल काढणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आता मी सर्व केळींची साल काढून घेते. जर थोडंफार प्रमाणात जर साल राहिलेली असेल तर काही हरकत नाही, किंवा अशाच पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपण ती काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी केळी सोलून पाण्यामध्ये आधीच डीप करून ठेवलेली होती, कारण केळी जास्त वेळ जर बाहेर आली तर ती काळी पडू शकते. तर आता आपल्याला ही केळी किसून घ्यायची आहे. तर किसून घेण्यासाठी मी इथे जाड छिद्राची किंवा मोठ्या छिद्राची अशी किसणी वापरत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही किसून घ्यायची आहे. तर असा छान असा मोठा आणि लांब लांब असा आपल्याला याचा किस तयार मिळतो. तर आता हा किस आपल्याला पाण्यात घालून घ्यायचा आहे. तर मी आधीच बाकी केळीचा किस करून पाण्यात घालून ठेवला होता. केळी किसल्यानंतर पाण्यात घालणं गरजेचं असतं, कारण केळीमध्ये चीकही असतो आणि केळी जर अशी बाहेर राहिली तर ती लगेच काळी पडते. तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये घालून आपल्याला ती हाताने थोडीशी चोळून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा चीक असा सेपरेट होतो आणि काळीसुद्धा पडणार नाही. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला पूर्णपणे यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. चांगल्या हाताने दाबून पिळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश जास्त अजिबात राहायला नको, नाहीतर आपल्या भजीचं मिश्रण चांगल्या पद्धतीनं तयार होणार नाही. तर जितकं जास्तीत जास्त आपल्याला पाणी काढून घेता येईल तेवढं पाणी काढून आपल्याला हा किस पूर्णपणे असा मोकळा करून घ्यायचा आहे.
तर आपल्याला दिसतच आहे केळीचा चीकसुद्धा पाण्यामध्ये मिक्स झाला आहे आणि आता पूर्ण केळीचा किस अशा पद्धतीने मी निथळून घेतला आहे आणि आता हे पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपला किस हा छान असा पिळून झालेला आहे. आता याला हाताच्या साहाय्याने आपण थोडंसं सुटसुटीत करून घेऊया आणि आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. तर आता यामध्ये मी 1 चमचा हळद घातली आहे, 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण घ्या. आता यामध्ये 1 चमचा साबूत जिरं घेतले, त्यानंतर 1.5 चमचा मी इथे ओवा घेतला आहे. आता ओवा थोडासा हातावर मी असा क्रश करून घेते म्हणजे याचा स्वाद जास्त उतरेल. 1 चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर आणि आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आवडीप्रमाणे आपण थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर हिरवी मिरचीचं प्रमाणसुद्धा आपल्या आवडीप्रमाणेच घ्या. थोडंसं हिंगसुद्धा घातलं आहे आणि आता इथे मी एक हिरवी मिरची अशी बारीक चिरून घातली आणि इथे कोथिंबीर खूप सारी घालायची आहे, कारण कोथिंबीर ही जास्त प्रमाणात आपण जर भज्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या भज्यामध्ये वापरली तर भज्यांची चव जास्त चांगली येते. आता यामध्ये मी 2 चमचे मक्याचं पीठ वापरलं आहे. आपल्याकडे जर मक्याचं पीठ नसेल तर आपण तांदूळाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. आणि आता बेसन हे याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपण बेसन यामध्ये वापरणार आहोत. तर आता सर्वप्रथम हे सगळे जिन्नस आपण एकजीव करून घेऊ आणि हाताच्या साहाय्याने हे असं आपण मिक्स करून घेऊ. तर आता इथे थोडंसं मिश्रण मला आणखी सैल वाटत आहे, तर आता राहिलेलं बेसनसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. तर बेसन अंदाजे 1 वाटी आपल्याला लागणार आहे, कारण जितकं यामध्ये बसेल तेवढंच आपण यामध्ये घालणार आहोत. जास्त बेसनसुद्धा यामध्ये घालायचे नाही, अन्यथा आपली भजी कुरकुरीत होणार नाही. मक्याचं पीठ घातल्याने आपली भजी खूप छान कुरकुरीत होतात आणि याची चवसुद्धा खूप छान वाढते. परंतु आपण तांदूळाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. भजी बनवण्यासाठी आता आपलं मिश्रण तयार झालं आहे, परंतु यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा सोडा वापरलेला नाही. तर आता त्यासाठी आपण यामध्ये तेल घालणार आहोत, परंतु तसं गरम तेल घालण्यापेक्षा आपण याला छान थोडेसे फोडणी घालून तेल यामध्ये टाकूया. तर 2 चमचे मी इथे तेल गरम केलं, त्यामध्ये 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि अगदी पाव चमचा हिंग घालून याची खमंग अशी फोडणी तयार केली. आणि आता हे सर्व फोडणी किंवा हे सर्व तेल आपण या भज्याच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत. तर अशा पद्धतीने कुठल्याही भज्यामध्ये जर गरम तेल घातलं तर आपली भजी जास्त कुरकुरीत आणि छान अशी खमंग तयार होतात. तर आता तेल गरम आहे त्यामुळे इथे हात लावू नका, चमच्याच्या साहाय्याने आपण याला छान असं एकजीव करून घेऊ. तर मिश्रण आपल्याला अगदी छान भजी पडतील अशा पद्धतीने आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. खूप पातळ मिश्रण भिजवायचं नाही. तर आता तेल गरम झालेलं आहे आणि आता अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. तर भजी तळताना कुठलाही याला शेप देण्याची गरज नाही, अगदी नैसर्गिक जसा आकार पडेल तशा आकारामध्ये आपल्याला ही भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे.
आणि गॅस इथे मी सुरुवातीला तेल गरम करून घेतलं, त्यानंतर गॅस अगदी लो टू मीडियम ठेवला आहे आणि आता एक साईड आपल्याला छान अशी पलटून घ्यायची आहे, म्हणजे वरचं आवरण छान असं कडक झालं की मग आपल्याला गॅसची फ्लेम परत मध्यम ठेवायची आहे आणि मस्त अशी कुरकुरीत सोनेरी रंगावर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. जर गॅसची फ्लेम आपण सुरुवातीला जर मोठी ठेवली तर अगदी लगेच ही भजी वरतून लालसर होतात आणि आतून नरम असतात. तर आपल्याला अशा पद्धतीने मध्यम गॅसवर आपल्याला ही भजी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आलटून पलटून हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडनं याला एकसारखा असा रंग येतो. अन्यथा आपण जर याला हलवलं नाही तर एक बाजू याला रंग येतो आणि दुसरी बाजूला फिकट असा रंग राहतो आणि भजी आतून कच्ची असतात. तर अशा पद्धतीने आपली भजी छान अशी कुरकुरीत तयार झाली आहे. तर आता मी टिश्यू पेपरवर काढून घेते. तर अशी ही कच्च्या केळीची भजी अतिशय खायला खमंग लागते, शिवाय अजिबात तेलकट होत नाही आणि बराच वेळ छान असे खमंग आणि कुरकुरीत राहते. तर अशा पद्धतीने जर आपण ही भजी मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, स्नॅक ब्रेकमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा आपण चहासोबत सुद्धा नाश्त्याला अशा पद्धतीने केळीची भजी करून खाऊ शकता. तर अगदीच तशी खायलासुद्धा खूप छान लागतात किंवा आपण कुठल्या चटणीसोबत, सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर अतिशय पोटभरीचा असा हा नाश्ता आहे आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तर आता आपली इथे भजी तळून झालेली आहे आणि आता आपण सर्व करून घेऊ. तर आपण आवाजावरूनच बघू शकता, अंदाज लावू शकता की ही भजी किती कुरकुरीत झाली आहे. तर खायलासुद्धा तितकीच खमंग आणि चविष्ट आहे आणि शिवाय पोटॅशियमचा फार मोठा खजिना आहे. तर अशा पद्धतीने आपली ही केळीची भजी नक्की करून बघा. अतिशय पौष्टिक आहे, फायबरयुक्त आहे, पोटॅशियमयुक्त आहे आणि अतिशय हेल्दी रेसिपी आहे. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.